नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पास्ता, मुलांच्या आवडीचा. आता उन्हाळ्यात सुट्ट्या सुरू आहेत, मुलं सारखं काही ना काही खायला मागतात. मग सकाळच्या नाश्त्यात त्यांना पोहे उपमा नको वाटतं. मग चला तर मग आज मुलांना आपण करूया पास्ता. तर मी त्यासाठी काय केले तुम्हाला आधी दाखवते. मी तर ह्या पास्ता घेतला आहे आणि इथं ना एक टोमॅटो कट करून घेतला आहे, कोथिंबीर कट करून घेतली, कांदा एक कट करून घेतला आहे. हे ना आपलं टोमॅटो केचप आहे, तेल, मीठ, लाल तिखट मी थोडंच घेतलं आहे मुलांना खायचं आहे म्हणून, लसण बारीक कट करून घेतला आहे आणि हा पास्ता मसाला घेतला आहे. आणि इथं ना हे थंड पाणी पण घेतलं आहे मी, थंड पाणी पण लागणार आहे. आणि गॅसवर ना मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर आपलं ना गॅसवरचं पाणी ना आता गरम झालं आहे. तर ह्या गरम पाण्यात ना आपण थोडंसं तेल टाकूया आणि एक आपण जे मीठ घेतलं ना त्यापेक्षा एक चमचा मीठ आपण याच्यात टाकूया. आणि जो आपण पास्ता घेतला आहे ना तो पास्ता आपण ह्याच्यात उकळायला टाकूया आणि फुल गॅसवर ना एक 5 ते 10 मिनटं आपला पास्ता उकळून घेऊया. तर आपला पास्ता ना शिजलाय, मी गॅस बंद केलाय. तर आपला पास्ता शिजलाय ते कसं ओळखायचं, तर एक पास्ता मी तुम्हाला एक ह्याच्यावर घेऊन दाखवते. हा ना पास्ता असा आपण सुरीनं कट केला की लगेच अलगद कट झाला की समजायचं आपला पास्ता शिजला. तर मला ना फुल गॅसवर एक 10-12 मिनटं लागली मला आपला पास्ता शिजण्यासाठी. तर मी आता हा पास्ता आहे ना ओतून घेते चाळणीत. तर तुम्ही पाहू शकता मी ना एक याच्यात ओतून घेतलाय. तर आपली कढई ना गरम झाली, मी गॅस कमी करते. आता मी याच्यात तेल टाकते, आणखीन तेल टाकते. तर मैत्रिणीनं आपल्या कढई ठेवली मी गॅसवर, तेल गरम झाले. आता ना ह्या कढईत गरम तेलामध्ये ना मी कांदा टाकते कट केलेला आपला. आणि कांदा आपला लवकर भाजावा म्हणून ना मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकते. तुम्ही ना लक्षात घ्या, कारण आपण पास्ता उकळताना पण त्यात मीठ टाकलं होतं, मग त्यानुसार मिठाचं प्रमाण ठरवा, कारण त्यात किती टाकलं आत्ता मग ते जास्त खारट होऊ नये. मी आता कांदा भाजण्यासाठी थोडं आणि पास्ता हे करताना थोडं टाकलेलं आहे. आता मी हा लालसर होईपर्यंत जरासा भाजून घेते. तर आपला कांदा ना लालसर झालाय. तर जरा मी आता याच्यात लसण टाकते.
नंतर टोमॅटो टाकते. आणि आता हे टोमॅटो शिजण्यापुरतं पण थोडंसं मीठ टाकते. मग असे कांद्यापुरतं टाकलं होतं, आता टोमॅटो लवकर आपला शिजावा म्हणून त्याच्यात पण थोडंसं मीठ टाकते. तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या अंदाजाने ठरवा. आणि आता ना हा टोमॅटो पण चांगला मॅश होईपर्यंत मी ह्याला तेलात परतते. तर आपलं टोमॅटो ना मॅश झाले जरा, मग त्याच्यात ना मी आता हे आपलं लाल तिखट, नंतर हे आपलं टोमॅटो केचप, आपलं हे पास्ता मसाला, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी लहान मुलांना करायला लागले त्याच्यामुळं मुलगा जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळं मी थोडं टाकलेलं आहे. मी गॅस कमी करते, चांगलं मिक्स करते. आणि आता ना याच्यात मी हा आपला पास्ता टाकते.
घरी पाहुण्याचा.
मी आता चांगलं मिक्स करून घेते. आणि आता ना टेस्ट करून तुम्ही मीठ टाकू शकता, कारण आपण कांद्यात मीठ टाकलेलं आहे, पास्ता शिजताना मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटोला पण मीठ टाकलेलं आहे. टेस्ट करून जर लागत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही टाकलं तरी चालते. आता मी वरून कोथिंबीर टाकते. आणि आपला गॅस बंद करते. तर कसा वाटला तुम्हाला पास्ता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा पास्ता आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण या उन्हाळ्या सुट्ट्यात असा पास्ता साधा सोपा करून पहा, खूप छान होतो.